श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोचा समान हक्क. शहराच्या एका टोकाला, एका शांत वसाहतीत शशांक आणि अंजलीचं घर होतं. बाहेरून बघितलं तर एक परिपूर्ण कुटुंब. कमावणारा नवरा, सगळं व्यवस्थित सांभाळणारी बायको आणि घरातलं सुसंस्कृत वातावरण. पण या घराच्या चार भिंतीत एक अशी गोष्ट, जी रोज घडत होती, जी अंजलीच्या मनाला खूप खुपत होती. अंजली सुशिक्षित होती. लग्नाआधी कॉलेजमध्ये ती नेहमी नाटकं, वादविवाद, लेखन, चित्रकला यात रमायची. तिच्या मनात खूप स्वप्नं होती. नोकरी करायची, आई-वडिलांना अभिमान वाटावा अशी ओळख निर्माण करायची. पण लग्नानंतर सगळं बदललं. शशांक चांगल्या नोकरीवर होता. कुटुंबात आई-वडील, धाकटा भाऊ. अंजलीचं काम म्हणजे घर सांभाळणं. हे तिने मान्यही केलं होतं. पण तिला त्रास होत होता. कारण होतं, तिला काहीही करायचं म्हटलं की परवानगी घ्यावी लागायची. शशांक, उद्या माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे. मी जाऊ का? कोण कोण येणार आहे तिथे? आमच्या कॉलेजचे सगळे. ठीक आहे, पण आईलाही घेऊन जा. अशा प्रकारे अगदी साध्या गोष्टीसाठीही प्रश्न-उत्तरे, परवानगीची अडचण. अंजलीला माहेरी जायचं होतं. आई आजारी होती. तिने संध्याकाळी शशांकला सांगितलं, आईची तब्येत ठीक नाही आहे. मला दोन दिवस माहेरी जाऊन तिच्याजवळ राहायचं आहे. तिची काळजी घ्यायची आहे. शशांकने भुवया उंचावल्या. आत्ता? उद्याचं लग्न सोहळ्याचं आमंत्रण आलंय ऑफिसमध्ये. तिथे आपल्याला जायचं आहे. तू गेलीस तर काय होईल? पण आईला माझी गरज आहे. आईची काळजी मलाही आहे. पण आधी इथले काम बघावं लागतं. दोन दिवस थांब, मग बघू. अंजली शांत झाली, पण मनातली खदखद वाढली. मी स्वतःचं आयुष्य जगतेय की परवानगी घेऊनच प्रत्येक पाऊल टाकतेय? सासूबाई पारंपरिक होत्या. त्यांच्यासाठी बायको म्हणजे घर सांभाळणारी, नवऱ्याच्या प्रत्येक शब्दाला होकार देणारी. सुनबाई, बाईचं खरं काम म्हणजे संसार उभा करणं. बाहेरचं जग तुमच्यासाठी नाही. त्यांच्या या वाक्यांनी अंजलीच्या मनावर वारंवार ठसठस होत होती. सासरे मात्र शांत स्वभावाचे. पण शशांकच्या विचारसरणीवर त्यांचा प्रभाव होता. शशांक घरचा मुलगा आहे, त्याचे निर्णय बरोबरच असतात, असं त्यांचं मत. अंजलीची दुनिया म्हणजे स्वयंपाकघर, साफसफाई, पाहुणचार. सकाळी उठल्यापासून रात्री डोळे मिटेपर्यंत ती सगळ्यांसाठी धावत असे, पण तिच्या मनातल्या स्वप्नांना जागाच नव्हती. एकदा अंजलीने धैर्य करून विचारलं, "शशांक, मला पार्ट टाइम जॉब करायचा आहे. घरी बसून ऑनलाइन क्लासेस पण घेऊ शकते. त्यामुळे माझं शिक्षण वाया जाणार नाही." शशांक हसला, पण ते हसू टोचणारं होतं. "अंजली, तुला काय गरज आहे? माझा पगार चांगला आहे. तुला काम करायचं म्हणजे घराकडे दुर्लक्ष होईल. तुला एवढी धावपळ कशाला?" "पण शशांक, हे माझं स्वप्न आहे. बायकांची संसाराची स्वप्न असतात आणि ती स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी तुझी आहे." अंजलीला काही बोलता आलं नाही. पण मनात एक आवाज सतत घुमत राहिला, मी फक्त बायको आहे का? माझं स्वतःचं व्यक्तिमत्त्व नाही का? रात्री झोपताना ती विचार करत राहायची, लग्न म्हणजे एक बंधन आहे का, की भागीदारी? मी नवऱ्याच्या मागे मागे चालणारी सावली आहे का, की स्वतंत्र विचारांची स्त्री? पण दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच दिनक्रमात ती अडकून जायची. एके दिवशी सकाळी घरात गडबड होती. शशांकला ऑफिसला जायचं होतं, सासूबाईंना बाजारात. अंजली नेहमीसारखं सगळं पाहत होती. तेवढ्यात तिला कॉलेजमधल्या जुन्या मैत्रिणीचा फोन आला, "अगं अंजली, उद्या आपला जुना ग्रुप भेटतोय. तू आलीस तर मजा येईल." अंजलीच्या मनात उत्साह आला. तिला भेटायचं होतं. पण लगेच डोळ्यांसमोर शशांक आणि त्याचे प्रश्न उभे राहिले. संध्याकाळी तिने शशांकला सांगितलं, "उद्या मी मैत्रिणींच्या भेटीसाठी जातेय." शशांकने नेहमीसारखं विचारलं, "कोण कोण येणार आहे? कुठे भेटणार आहात?" अंजलीने शांतपणे उत्तर दिलं, "मी माझ्या मित्रमैत्रिणींना भेटतेय, एवढं पुरेसं आहे. मला प्रत्येक वेळी परवानगी घ्यायची गरज नाही." शशांक थोडा चकित झाला, "काय म्हणालीस?" अंजलीने पहिल्यांदा ठामपणे बोलली. "शशांक, मी बायको आहे, पण व्यक्तिमत्त्वही आहे. मला माझ्या निर्णयाचा हक्क आहे. तू माझा साथीदार आहेस, मालक नाहीस." घरात एकदम शांतता पसरली. सासूबाई चकित नजरेने बघत होत्या. शशांक अवाक झाला. इतक्या दिवसांत अंजलीने कधीही असा आवाज चढवला नव्हता. पण त्या क्षणी अंजलीच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास झळकत होता. अंजलीच्या या शब्दांनी घरातलं वातावरण जणू गोठलं. शशांकच्या डोळ्यांत राग, अविश्वास आणि थोडासा धक्का दिसत होता. सासूबाई पुटपुटल्या, "सूनबाईने इतक्या मोठ्याने बोलणं हे कधी पाहिलं नाही." पण अंजलीच्या मनात मात्र वेगळाच निर्धार पक्का झाला होता. आता मी गप्प बसणार नाही. माझ्या अस्तित्वाचा, माझ्या हक्काचा आवाज मी दाबणार नाही. अंजलीच्या ठाम शब्दांनी घरात वादळ आलं होतं. इतके दिवस गप्प राहणारी, नेहमी हो म्हणणारी अंजली अचानक इतक्या निर्धाराने बोलली, याचा शशांकला धक्का बसला होता. तो काही क्षण तसाच तिच्याकडे बघत राहिला.
मग रागाने आवाज चढवला, "अंजली, हा काय बोलण्याचा ढंग आहे? तुला विसर पडला आहे का की तू या घरची सून आहेस, माझी बायको आहेस? तुला मी परवानगी देतो की नाही हे महत्त्वाचं आहे. तू माझ्यावरचं बंधन मोडू शकत नाहीस." अंजली शांतपणे पण ठामपणे उत्तरली, "मी बंधन तोडत नाहीये शशांक. मी फक्त माझा हक्क सांगतेय. बायको असणं म्हणजे माझं स्वतःचं अस्तित्व गमावणं नाही. मला माझे निर्णय घेता यायला हवेत." सासूबाईला हे अजिबात रुचलं नाही. त्या मध्येच म्हणाल्या, "अगं सूनबाई, एवढं धाडस कसं केलंस? घरातले नियम पती ठरवतात. बायको म्हणजे नवऱ्याचं ऐकायचं. एवढ्या वर्षांच्या परंपरेला तू तडा देणार आहेस का?" पण अंजलीने यावेळी गप्प बसण्याऐवजी डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं. "सासूबाई, परंपरेला तडा देणं नाही. पण आयुष्याच्या प्रत्येक पावलावर परवानगी मागणं म्हणजे स्त्रीचं अस्तित्व नाकारणं. मी ते आता स्वीकारणार नाही." त्या दिवसानंतर घरातल्या हवेतच बदल झाला. शशांक अंजलीशी बोलताना चिडचिडा झाला होता. सासूबाई अंजलीकडे टोकाच्या नजरेने बघायच्या. धाकटा दीर मात्र गोंधळून गेला होता. त्याला समजत नव्हतं नेमकं बरोबर कोण आहे. पण अंजली आतून ठाम झाली होती. माझ्या विचारांसाठी, माझ्या हक्कांसाठी मी उभी राहणारच. अंजलीने ठरवलं, आता छोट्या छोट्या गोष्टींतून सुरुवात करायची. त्या आठवड्यात घरात किराणा आणायचा होता. नेहमी शशांक पैसे द्यायचा आणि यादी सांगायचा. यावेळी अंजलीने स्वतः बाजारात जाऊन खरेदी केली. शशांक ऑफिसहून आला तेव्हा पाहतो तर स्वयंपाकघरात ताजी भाजी, किराणा सगळं व्यवस्थित ठेवलेलं. तो आश्चर्यचकित झाला, "हे तू आणलंस? मला विचारलं पण नाहीस?" अंजलीने शांतपणे सांगितलं. "हो, मीच आणलंय. मी रोज हेच काम करते. मग काय घ्यायचं ते मलाच माहीत आहे. मग परवानगी कशाला घ्यायची?" शशांक काही बोलला नाही. पण मनात त्याला पहिल्यांदाच जाणवलं की खरं तर यात काही चूक नाही. काही दिवसांनी अंजलीला शेजारच्या महिला मंडळात जाण्याची संधी मिळाली. त्या मंडळात स्त्रियांना कौशल्य विकासाचे वर्ग घ्यायचे होते. अंजलीला शिकवायला सांगितलं. ती घरी आली आणि ठामपणे म्हणाली, "मी महिला मंडळात आठवड्यातून दोन दिवस वर्ग घेणार आहे. मला शिकवायला आवडतं आणि ते माझं स्वप्न आहे." शशांक भडकला, "हे सगळं तुला करायचं असेल तर घराकडे कोण पाहणार? आणि तुला एवढा वेळ कोण देणार?" अंजली हसली, "घराची जबाबदारी मी नेहमी निभावली आहे. पण माझ्या आवडीला वेळ देणं हे माझं हक्काचं आहे. मी जबाबदारीपासून पळत नाही, फक्त स्वतःला शोधतेय."
अंजलीने वर्ग सुरू केले. शेजारच्या महिलांना तिचं शिकवणं खूप आवडलं. काही जणींनी तर सांगितलं, "अंजली, तू आमच्यासाठी प्रेरणा आहेस. आम्हालाही वाटतंय की घराबाहेर थोडं करावं." अंजलीच्या चेहऱ्यावर समाधान झळकू लागलं. शशांक मात्र अजूनही गोंधळलेला होता. त्याला वाटायचं, बायको घराबाहेर गेली की तिचं लक्ष विचलित होईल. पण प्रत्यक्षात अंजली घराची कामं आधीसारखीच करत होती आणि त्यासोबत स्वतःचं समाधानही मिळवत होती. एक दिवस घरात संकट आलं. शशांकच्या ऑफिसमध्ये अचानक आर्थिक ताण आला. पगार वेळेवर मिळणार नाही अशी नोटीस आली. घरातला खर्च, गरजेच्या गोष्टी सगळं अडकलं. शशांक चिडचिड करत होता, "हे कसं निभवायचं? माझ्याकडे काहीच उपाय नाही." तेव्हा अंजलीने पुढे येत शांतपणे सांगितलं, "मी महिला मंडळातून मिळालेली थोडीशी रक्कम वाचवली आहे. आणि शिवाय माझ्या मैत्रिणीच्या मदतीने मला ऑनलाईन क्लासेस घेण्याचं काम मिळालं आहे. त्यातूनही थोडं उत्पन्न येईल. आपण सगळं निभावू." शशांक थक्क झाला. "तू हे सगळं केलं, माझ्याशी न बोलता?" अंजली म्हणाली, "हे बोलणं आणि परवानगी याचं खेळणं बंद केलं म्हणूनच शक्य झालं. शशांक, मला निर्णय घेऊ दिलास तर मी तुला खंबीर साथ देऊ शकते." त्या क्षणी शशांकच्या मनात काहीतरी ढवळून निघालं. तो इतके दिवस बायकोला फक्त गृहिणी समजत होता. पण ती खरंतर घरासाठी, संसारासाठी आधारस्तंभ होऊ शकते हे त्याला जाणवलं. रात्री तो विचार करत राहिला, कदाचित मी खरंच चुकीचा आहे. बायकोचं अस्तित्व फक्त परवानगी मागण्यासाठी नाही. तीही माझ्यासारखाच विचार करू शकते, निर्णय घेऊ शकते. अंजलीच्या ठामपणामुळे आणि तिच्या लहानसहान निर्णयांमुळे घरात सकारात्मक बदल दिसू लागले होते. शशांक अजून पूर्णपणे बदलला नव्हता. पण त्याच्या मनात पहिल्यांदाच प्रश्न निर्माण झाला होता, बायकोला समान हक्क नाकारणं म्हणजे खरंच न्याय आहे का? अंजली सकाळी उठली, पण मनात एक वेगळाच आत्मविश्वास होता. काल तिनं जे बोलून दाखवलं होतं, त्यानं तिच्या मनावरचं अनेक दिवसांचं दडपण हलकं झालं होतं. रोजचं चक्र, स्वयंपाक, घरकाम, ऑफिस आणि शशांकच्या आज्ञा या सगळ्यांचा तिला कंटाळा आला होता. पण काल रात्री ती फुटून बोलली होती. खिडकीतून येणारा वारा केसांशी खेळत होता. अंजलीने आरशात स्वतःकडे पाहिलं. डोळ्यांत काहीतरी चमक होती. "मी फक्त बायको नाही, मी एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे.
तिने मनाशी पुन्हा ठरवलं. नाश्त्याच्या टेबलावर सगळे जमले. शशांक पेपर वाचत होता. घरात नेहमीसारखी शांतता होती. पण आतून दोघंही कालच्या प्रसंगाच्या विचारात होते. अंजलीने चहा ठेवला. सहजच म्हणाली, "शशांक, आज दुपारी कौशल्य प्रशिक्षण वर्गात प्रेझेंटेशन आहे. म्हणून मी थोडं लवकर निघेल. संध्याकाळी कदाचित उशीर होईल." शशांकने पेपर खाली ठेवला. "अंजली, आधी तू मला विचारायचीस. आज थेट सांगते आहेस." अंजली थोडं हसली, पण आवाज ठाम होता. "कारण मी परवानगी मागत नाहीये. फक्त तुला सांगते आहे. आपण दोघं पती-पत्नी आहोत. माहिती एकमेकांना देणं गरजेचं आहे. पण निर्णय घेण्यासाठी मला सहीची गरज नाही." टेबलावर क्षणभर शांतता पसरली. शशांक काही बोलला नाही. तो चहा पीत राहिला. पण त्याच्या मनात मात्र अस्वस्थता सुरू होती. ऑफिसला जाताना शशांकच्या डोक्यात अंजलीचे शब्द सतत घुमत होते. मी बायको आहे, पण व्यक्तिमत्त्वही आहे. त्याला जाणवत होतं की खरंच गेल्या काही दिवसांत तो अंजलीला नेहमी आदेश देत राहिला. हे करू नकोस, तिथे जाऊ नकोस, आधी मला विचार. त्याला आठवलं, त्याच्या लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसांत अंजली किती उत्साही होती. चित्रकला, वाचन, मित्रमैत्रिणींची भेट. पण हळूहळू ती सगळ्या गोष्टी बंद झाल्या. फक्त कारण तो म्हणायचा, आता तू घराची जबाबदारी घे, बाहेरचं सोड. गाडीच्या काचेतून बाहेर पाहताना त्याला जाणवलं, मीच अंजलीचं जग कमी केलं. पण ती काल ज्या पद्धतीने बोलली, त्यातून ती पुन्हा स्वतःला शोधते आहे. प्रशिक्षण वर्गात अंजलीने प्रेझेंटेशन अप्रतिम केलं. तिच्या सहकाऱ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. तिला खूप दिवसांनी स्वतःबद्दल अभिमान वाटला. मी फक्त घरकाम करणारी बायको नाही. माझ्यात क्षमता आहे, कौशल्य आहे. संध्याकाळी घरी परतताना तिच्या मनात समाधान होतं. तिने ठरवलं, आता ती स्वतःच्या गोष्टींवर लक्ष देईल, पण त्याचबरोबर संसारही सांभाळेल. कारण समान हक्क म्हणजे फक्त स्वतःचं म्हणणं लादणं नव्हे, तर एकमेकांचा आदर करणे. जेवणानंतर अंजली बाल्कनीत बसली होती. शशांक तिच्या जवळ आला. काही क्षण दोघेही शांत बसले. शशांक हळू आवाजात म्हणाला, "अंजली, काल तू जे बोललीस त्याचा मी दिवसभर विचार केला. खरं सांगतो, आधी मला राग आला. वाटलं तू माझं म्हणणं ऐकत नाही आहेस. पण मग मला जाणवलं, मी नेहमी तुझ्याकडून होचीच अपेक्षा केली आणि नाही म्हटलं तर मला ते आवडलं नाही." अंजलीने त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यांत पाणी आलं होतं. शशांक पुढे म्हणाला, "लग्न म्हणजे फक्त माझे नियम आणि तुझं पालन नव्हे. लग्न म्हणजे दोन जणांची भागीदारी.
मी तुला साथीदार म्हणतो, पण प्रत्यक्षात तुला संधी दिली नाही. आता मला जाणवतं, मी चुकलो. अंजलीने हलक्या आवाजात विचारलं, मग पुढे? शशांकने तिचा हात धरला. पुढे आपण सगळे निर्णय एकत्र घेऊ. तुला कुठे जायचंय, काय करायचंय, तू मला सांगशील, पण परवानगी मागशील असं नाही. आणि मीही माझ्या गोष्टी तुला सांगेल. आपलं आयुष्य दोघांचं आहे, मग निर्णयही दोघांचे असायला हवेत. अंजलीच्या डोळ्यांत आनंदाश्रू उभे राहिले. तिने मनापासून हसत उत्तर दिलं, हेच तर मला हवं होतं शशांक. समान हक्क, समान आदर. त्या दिवसानंतर घरातल्या वातावरणात हळूहळू बदल दिसू लागला. अंजलीने पुन्हा तिची चित्रकला सुरू केली. मित्रमैत्रिणींच्या भेटीमध्ये ती जायला लागली आणि शशांकसुद्धा तिच्या कामात मदत करू लागला. सासूबाईंनाही आधी थोडं विचित्र वाटलं, पण हळूहळू त्यांनीही मान्य केलं की सुनेचं व्यक्तिमत्त्व जपणं हे घरासाठीच चांगलं आहे. अंजलीला आता प्रत्येक गोष्टीसाठी घाबरून विचारावं लागत नव्हतं. शशांकसुद्धा बदलत चालला होता. एके संध्याकाळी अंजली चित्र काढत बसली होती. शशांकने तिच्याजवळ बसून विचारलं, किती दिवसांनी तुला इतक्या आनंदात पाहतो आहे. अंजलीने स्मित केलं, कारण आता मी फक्त तुझी बायको नाही, तर मी अंजली आहे. माझ्या हक्कांनी, माझ्या ओळखीने. शशांकने तिच्या खांद्यावर हात ठेवला, आणि मी तुझा साथीदार आहे. आदेश देणारा नव्हे, तर तुझ्याबरोबर चालणारा. आकाशातल्या ताऱ्यांकडे पाहताना दोघांनाही जाणवलं, लग्नाचं खरं सौंदर्य म्हणजे समान हक्क, समान आदर आणि समान नातं असतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.